नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण सरांच्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत. या गव्हासाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्याचा अनुभव आज आपण जाणून घेणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
ओमकार रविकांत जाधव.
बरं, राहणार?
धाराशिव.
धाराशिव, बरोबर आहे?
हो.
आणि ह्या गावासाठी तुम्ही काय काय वापरले सुरुवातीपासून सांगा.
हा. सुरुवातीपासून बीज प्रक्रिया ST ने केलेली आहे सर.
ST ने बीज प्रक्रिया केल्यामुळे काय फायदा झाला?
एक बी बी फेल नाही यातलं.
एक बी फेल नाही, 100% उगवण चांगली झालेली आहे.
होय.
एक समान प्लॉट आहे. आता पण बघू शकता तुम्ही, पूर्ण प्लॉट एक समान आहे, बरोबर आहे. त्यानंतर पहिल्या फवारणीमध्ये काय घेतलं सर?
पहिल्या प्रमाणे ग्रो नेटवर्किंग.
PPFC आणि स्प्रेडॉल 90 असा पहिला स्प्रे झालेला आहे.
PPFC. हा. हा.
त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपण सेम घेतलेला आहे 15 ते 20 दिवसानंतर.
सेम सेम. होय.
आणि गहू जेव्हा पोटऱ्यात आला त्या टायमिंगला आपण ब्लूम नायट्रोकिंग आणि PPFCचा स्प्रे घेतलेला आहे.
हा.
मग या गावासाठी फक्त 3 स्प्रे झाले, बरोबर सर?
हो सर.
पेरताना तुम्ही खत कुठलं वापरले?
खत ते ग्रीन प्लॅनेट हेच वापरले सर.
प्रोम.
हा.
ग्रीन प्लॅनेटचाच प्रोम वापरलेला आहे पेरताना सुद्धा, बरोबर आहे.
हा.
तर तुम्हाला एकंदर पिकाची स्थिती बघून काय वाटतं?
पिकाची स्थिती बघून सर चांगला आहे, एक लेवलला बी आहे सगळं पीक आहे सर. आणि एका ठुशीमध्ये नाही ना म्हणलं तर 44 आहेत दाण्याचं.
आणि एका ठुशीमध्ये सरांचं म्हणणं आहे की 44 दाणे आहेत. त्यांनी एक ठुशी आपली काढून बघितलेली होती, बरोबर आहे.
हो.
आता जे इतर 100% रासायनिकवर शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगा, वापरलं पाहिजे की नाही वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे सर. रिझल्ट आहे सर.
वापरलं पाहिजे.
रासायनिक सर काय होतं तेवढ्या पुरता तेवढा फरक दिसतोय. त्याचा फरक एक दिवसाने लेट दिसतंय, पण फरक चांगला एक कमीत कमी 20 ते 25 दिवस राहतो.
तेवढं तेवढा फरक दिसतोय. फरक चांगला राहतो.
हो.
बरोबर.
रासायनिक कसं सर 5 ते 6 दिवस दिसून येते फक्त.
तर दुसरी गोष्ट म्हणजे आपली जमीन पण सुपीक राहते.
सुपीक राहते. हा.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही थोडस थोडस खालती घ्या, अगदी मुरमाड जमीन आहे, बरोबर आहे.
हा.
त्या मुरमाड जमिनीमध्ये म्हणजे 100 म्हणजे माळ रानच आहे, म्हणजे थोडक्यात माळ काढून आपण जमीन तयार केली आहे थोडक्यात.
माळ रानच आहे सर एक पण. हो.
तर त्याच्यावर हे उत्पन्न असं आहे. तर अशा पद्धतीने उत्पन्न आणण्यासाठी काळ्या जमिनीत सुद्धा बऱ्यापैकी फवारणी करायला लागते रासायनिकच्या. पण इथं तसं वाटलं का तुम्हाला काय?
काळ्या जमिनीत जर हे वापरलं सर ह्यापेक्षा पीक दांडगं येईल अजून.
हम्म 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 काळ्या जमिनीमध्ये वापरलं तर ह्यापेक्षा चांगलं येईल, बरोबर आहे.
हा. हो. तिकडे ज्वारीला फवारलं, दोनच फवारणी घेतल्या ज्वारीला.
तुम्ही दाखवा.
ज्वारी नाही ना मला 12-13 फुटा ज्वारी येईल.
साधारणपणे तुम्ही हाचा वर जरी हात केला तरी ज्वारी दिसत नाही.
हा, दिसत नाही.
साधारणपणे तुम्ही किती वर्ष झालं वापरताय ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट?
इतके 4 वर्ष झालं, 4-4.5 वर्ष झालं सर.
4 वर्ष झालेले आहेत, बरोबर आहे.
हा. हो.
तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी आहे सर.
बरं, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother मध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केली.
हा.